महादेवी हत्तीणीसाठी ग्रामस्थांनी एकजूट दाखवून देत जीओचं कार्ड पोर्ट करण्याचा निर्णय घेतला आहे.
रोपवाटिकेतील सर्वजण आणि आमच्या गावातील सर्वजण जिओ गो म्हणजे एकही कार्ड जिओचं कुठलंही प्रोडक्ट न वापरायचं आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याची पहिले चाल म्हणजे आज आम्ही तीस ते चाळीस जण जिओचं पोर्ट करून घेतोय आणि इतर कंपनीत आम्ही जातोय. आज जर एक माणूस म्हणेल तसं त्या निर्णयाप्रमाणे जर चालायचं म्हणला तर भारत देश नक्की गुलामीत जाणार, असं नाही चालणार किंवा अन्याय आहे. त्यावेळी लोकभावना, आमच्या महाराजींचे अश्रू हे बघून सुद्धा एखादा लोकप्रतिनिधी किंवा जिल्ह्यातला लोकप्रतिनिधी, मोठा राजकीय प्रतिनिधी एकी याचं निदर्शन किंवा निषेध करत नाही, ह्याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट कुठलीही नाही आहे. त्या गोष्टीचा आम्ही सर्वांनी निषेध करतोय आणि निषेध म्हणून जिओचे सर्व प्रोडक्ट बंद करतोय. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.